ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान विलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज प्रश्न घेतला आहे की देवाला मानणारी मंडळी, देव मानणारी मंडळी कोणती आहे, हा आपल्याला प्रश्न आलेला आहे. तर त्या प्रश्नाचं उत्तर विस्तारित देण्यापूर्वी आज सौभाग्यवती ऐश्वर्या गौरी संदीप खोपर्डे या जोडीचा लग्नाचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त ओंकारेश्वरास शिवाभिषेक करण्यात आला आणि या मंडळींकरता, या दोघांकरता ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करण्यात आली की यांचं वैवाहिक जीवन सुखाचे, समृद्धीचे आणि आनंदाचे जावो. हं? त्यांनी सदैव आनंदात राहो, त्यांना चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, हं? अशी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली. आणि आता मंडळी, आपण पाहतोय की देव मानणारी जी मंडळी कोणती आहे, म्हणजे गरीब, श्रीमंत का मध्यमवर्गीय याविषयी बोलतोय आपण. तर मंडळी, एक माझ्या पाहण्यातून आलेलं सांगतो तुम्हाला, जे आपल्याकडे येतात ना मंडळी, त्याच्यावरून सांगतो मी तुम्हाला. देव मानतात, खूप शिकलेली असतात ना, खूप शिकलेली, खूप शिकलेली, खूप अनुभव घेतलेली असतात मंडळी, ते देवावर त्यांची खूप श्रद्धा असते. एक चुकीची पद्धत आहे, लोकांना वाटतं की शिकले सवरलेले लोक देव मानत नाही, पण नाही, तसं नाहीये. कारण माझ्याकडे जी येते ना मंडळी, हा ती खूप शिकलेली असते, सुशिक्षित असते, हा आणि श्रीमंत पण असते, चौबाजून चांगला असते, पण तेच खूप श्रद्धा करतात देवावर आणि श्रद्धा असते, भक्ती असते आणि ते सर्व काही करतात. एक माझ्या पाहण्यातून आलेलं, ते जे आपल्याकडे येतात, बोलतात, देवाविषयी काय असतं त्यांचं, त्यांना खूप त्याविषयी आदर वाटतो, देवाविषयी अथवा समजा महाराज लोकांविषयी. आणि त्यातले नंतर एक गरीब, म्हणजे खूप गरीब असतात, कधी कधी त्यांचं खाण्याची सुद्धा म्हणजे वेळची वेळा मिळत नाही, पाहिजे तसं खायला भेटत नाही, बऱ्याचशा अडचणी असतात गरिबीमध्ये. ते एक मंडळी खूप देवावर श्रद्धा असते. आता त्याच्या मागचं एक कारण असतं त्यांची श्रद्धा असण्याचं की त्यांना खूप अडचणी असतात आणि अडचणी असल्यामुळे की देव काहीतरी आपलं भलं करेल या उद्देशानं ते देवदेव करतात. मग ती भोळी भाबडी भक्ती असते त्यांची आणि त्यांची भक्ती ही चांगली असते, सरळ मनाची असते, मोकळ्या मनाची असते.
त्यांना काही नसतं, फक्त मोकळ्या मनानं करतात की देवानं आपलं काहीतरी चांगलं करावं या उद्देशाने ती भक्ती करत असतात. हे झालं. आता ही मधला एक जी पट्टा आहे ना, मधला, धड गरीब बी नाही धड श्रीमंत बी नाही, ही मंडळी लय आगाऊ आली, फार चाबरी आली. त्यातील जवळजवळ पन्नास टक्के ही जी आहे ना, ही अतिस्वार्थी राहते. फक्त स्वार्थासाठी देवदेव करायचं बघते आणि हे देवाला कळतं, ही गोष्ट देवाला माहीत असते, म्हणून देव सुद्धा त्यांना तशा पद्धतीनंच ठेवतो. हम्म देव त्या पद्धतीनेच ठेवतो, कारण त्यांना माहीत असतं, म्हणजे देवांना पण, की ही फक्त काही स्वार्थासाठी आपल्याकडे आलेली आपली भक्ती करते पाहते, पण त्याची एवढी मनाव तशी काही श्रद्धा नाही. ते चार माणसात गेलं तर देवावर टीका पण करायला भेट नाही, हम्म साधू संतांवर टीका करायला सुद्धा भेट नाही ती. पण हेच अंधारातून बी हीच मंडळी ते कामापुरतं समजा महाराज लोकांचं अथवा देवाचं खूप करतात, म्हणजे खूप करतात, कारण पण आत स्वार्थ असतो त्याच्या मागे, स्वार्थी असतात, अतिस्वार्थी असतात. त्यांना धड पाहिजे तेवढं काही मिळालं नसतं, त्याच्यासाठी ते प्रयत्न करत असतात. हम्म यासाठी ते अर्धवट असतात. थोडक्यात भक्तीमध्ये ते अर्धवट असतात. धड श्रद्धा बी नसते आणि धड भक्ती बी नसते आणि अविश्वास म्हणायला तेवढा बी नसतो. विश्वास बी दाखवले करतात आणि भक्ती अर्धवट करतात. हा, कुठे काही चर्चा निघाली देवाच्या विरोधात, अगर देवाचा अगर साधू संतांच्या विरोधात, हा, तर त्या ती चांगल्या प्रकारे रस घेतात, ते काही खरं असतं असं पण म्हणतात. हं? एक देव फिव काही नाही म्हणण्याची सुद्धा तयारी असते त्यांची. हे पन्नास टक्के असे काही लोक आहेत आणि पन्नास टक्के लोक आहेत ना, ते श्रद्धाळू असतात, हं? बऱ्यापैकी श्रद्धाळू असतात. पण गरीब आणि अति श्रीमंत शिकलेली जी मंडळी आहे ना, अति शिकलेली, त्यांची जशी श्रद्धा असते ना गरिबाची आणि वरच्या पट्टीतले शिकलेल्यांची, तशी ह्यांची मधल्या पट्ट्यातल्याची नसते एवढी श्रद्धा. श्रीमंत लोक त्यांची एक श्रद्धा असते की आपल्याला जी वैभव भेटलंय आणि हे वैभव टिकून राहावं, जे आपल्याकडे आहे ते सर्व काही देवाच्या आशीर्वादाने भेटलेलं आहे आपल्याला आणि हे टिकून सतत राहावं म्हणून ते प्रयत्न करत असतात. आणि दान धर्म हे पण मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडूनच होतो. तसं या मधल्या लोकांकडून पाहिजे तसं होत नाही, अर्धवट करतात ते. आपण त्यांना तो अर्धवट म्हणूया. सगळेच तसे असेल असं बी नाही, काही आहेत, काही टक्केवारीचंही काही हा अर्धवट अर्धवट राहावे ते.
टीका बी करतात, चांगले बी मानतात, म्हणजे त्यांचा काही विश्वासच ठेवता येत नाही. अंधारातून भेटा बी घेतात, बोलतात बी, देवाची देवाचा अंधारातून करायचा प्रयत्न बी करतात. कारण असं म्हण आपण हे वाईट काही बोललेलो असतो, मग कोणी बघितलं तर म्हणते काय राव तुम्ही, आणि म्हणलं होतात की देव देव काही देव नसतो, देवाचं काही खरं नसतं, तुम्ही कसं काय असं करायला, असं म्हणून म्हणून ती लपून छपून बी करतात. हा असा प्रकार आहे ती. तर तुम्हाला थोडक्यात कळलं का नाही, ही देवावर श्रद्धा असणारी जी मंडळी आहे ना, एकतर उच्च शिक्षित, एक माझ्या माहितीहून, आणि अत्यंत गरीब अशिक्षित, भोळी भाबडी श्रद्धा असते त्यांची, आणि उच्च शिक्षितांची ते सुधारित श्रद्धा असते. ते शास्त्र वगैरे अशा गोष्टी पण जाणतात आणि रितसर करतात त्या गोष्टी. कारण ज्यावेळेस आमच्याकडे येतात ना असे लोक, गरीब येतात, श्रीमंत अति शिकलेले पण येतात ना, त्यावेळेस त्यांच्याकडून ते कळतं आपल्याला. सरळ सांगतात, बोलतात की महाराज तुमच्या नियमाप्रमाणे काय असेल ना ते करा, कुठे कमी पडता कामा नये, आम्हाला काही कळलं नाही तर तुम्ही सांगा, कारण सर्व काही चाललंय ही ईश्वराच्या आशीर्वादाने चाललंय, त्याचा आशीर्वाद आहे आम्हाला, असं बोलतात ते, एकदम मनातून बोलतात. हे कळतं ना आपल्याला, हे बोलल्याला आपल्याला चांगल्या प्रकारे कळतं. पण ही मध्यमवर्गीय आहे ना, फारच लबाड जात आली, टीका टिप्पणी करायला लय खंबीर आली. आणि याच्यामुळं काय होतं, देव द्यायला बघत असताना त्यांना अशा काही संकटात टाकतो की त्यांना उपदारे सुद्धा येऊ शकत नाही पुन्हा. कारण मला काय म्हणायचंय की तुम्हाला समजा काही कळतच नसेल, अगर काही सत्यता माहीतच नसेल, तर आपण एखाद्या गोष्टीला असं उचलून धरणं, अगर देव नाही, अगर देव काही बाई नाही, हे असं काही धोंडाड आहे, असं आहे काय काय, हे म्हणणं चुकीचं आहे ना. त्याविषयी जर माहीत असेल काही तर बोलायचं, काही नसेलच माहीत तर कसं काय बोलू शकतो आपण. आणि अशी टीका करणं खूप वाईट असतं, ते एक पाप आहे एक प्रकारचं. आपल्याला कुठल्याच गोष्टीबद्दल काही माहीतच नाही आणि त्याच्यावर जर आपण टीका करत असो तर ते एक पाप लागतं, ते एक दोष आहे, दोष. आणि त्या दोषामुळे तुम्हाला देव देत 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 देतच नाही, तुम्हाला तसेच टांगत ठेवतं, जर येत ना ते तर माकड तमाशात करून टाकतं. हं? कुठल्याच मापात बसू, जर चांगल्या प्रकारे सुख बी देत नाही आणि बऱ्यापैकी दुःख बी देत, हे मध्यमच टाकून टाकतो सगळंच तुम्हाला. कधी पोळीतो, कधी चटके देतो, कधी काय करतो, कुठल्या ना कुठल्या संकटात टाकतो, सतत तणावामध्ये ठेवतो तो. देव काय करतो अशा लोकांना सतत तणावामध्ये ठेवतो, सुख बी लाभू देत नाही, दुःख बी भयंकर करत नाही, तसंच ठेवतो अर्धवट. म्हणजे एखाद्या आपण म्हणतो ना मारलेला जखमी साप, त्या जखमी सापासारखं ठेवतो. एकतर तो मारून टाकावा नाहीतर सोडून द्यावा गपचीप, पण त्याला जखमी करू नये.
जखमी केलेला साप कधीही आपल्याला डंक मारू शकतो, आपला प्राण घेऊ शकतो, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे जखमी कधी करायचं नसतं. तसं देवाला जखमी करायचं नाही, बोलून आपलं तोंड खराब करायचं नाही. देवाविषयी वाईट टीका टिप्पणी, साधू संतांविषयी अथवा कुठल्याही धर्म, आपल्या देव धर्माविषयी कुठलीही टीका वगैरे करता कामा नये, कारण ते एक पाप आहे. आपल्याला काही माहीतच नाही ना, कशाला बोलायचं मग? माहीत असलं तर बोलावं. हं? कुणाचं तरी ऐकून कुठलं तरी काहीतरी हे करून मनानंच काहीतरी बोलून नाही चालत. हं? खरं असेल तर बोलायला काही अडचण नाही, पण खरं नसताना, कुठलं काहीच नसतं, त्याला सुसूत्रपणा नसताना आपण धर्माविषयी देवाविषयी हं? असं आपण टिप्पण्या करणं ही मधल्या वर्गातल्या लोकांची कला आहे. आणि ते त्याच्यामुळं देव पण तशाच पद्धतीने ठेवतो. म्हणजे कसं ठेवतो? अर्धवट मारलेल्या सापासारखं. कधीही देव त्यांच्यावर उचकू शकतो. थोडक्यात दुखवूनच नाही हो देवाला. देवाविषयी बोलणं, देवाच्या भक्ताविषयी बोलणं, एखाद्या व्यक्ती भक्ती करत असेल देवाची तर त्याला नावं ठेवणं हे एक दोष आहे, एक पाप आहे. पाप असं करणं पाप आहे. अशा लोकांनी कुणी एखादी भक्ती करतं ना तर करू द्या ना त्याला, त्याला आवडतं करू द्यायचं. हं? तुम्हाला जसं दारूचं व्यसन आहे ना, तसं त्याला एक देवाचं व्यसन आहे. हं? प्रत्येकाला व्यसन असतं वेगवेगळं, कुणाला कशाचं असतं, कुणाला कशाचं असतं. तसं त्याला देवाचं व्यसन करू द्या त्याला, त्याच्यावर कशाला टीका टिप्पणी करता? तो असाच आहे, हे काय खरं असतं? हं? खरं असतं त्याला, त्याला पटतं म्हणून ते करतं. तुला पटत नाही तर नको करू, पण त्याला टीका तरी करू नको. का पापाचा धनी व्हायला लागलास तू? आणि पापाचं धनी तुला एक ना एक अधोगती आणील. म्हणते म्हणतात ना, विनाशकाले विपरीत बुद्धी. ज्या वेळेस माणसाचा विनाशकाल येतो ना, अशा विपरीत बुद्धा सुचतात. कुणावर टीपा टिप्पणी करणं, देवावर टीका करणं, देव धर्मावर टीका करणं, हं? हा अंधश्रद्धा अजिबात करू नका. मी तुम्हाला सांगतो, अंधश्रद्धा अजिबात करायची नाही. कुणीही असो, गरीब असो, श्रीमंत असो, मध्यमवर्गीय असो, अंधश्रद्धा करायची नाही. पण खरी श्रद्धा, ईश्वरी शक्तीवर विश्वास, धर्मावर विश्वास, आपला धर्म याच्यावर विश्वास जरूर ठेवायचा. धर्माशिवाय काही नाही. प्रत्येक जण आपापल्या जाती धर्माचा जपतं. हिंदू धर्मामध्येच असे मोकार असे लोक आहेत ना, हं? बघा इतर धर्मामध्ये कसे त्यांच्या धर्माविषयी थोडंसं बघा क्रॉसिंग बोलून मग कसं करतात ते बघा. आपल्यातच मोकारावून चाललेलं आहे, कुणी कुणाला काही बोलतं. आपलेच माणसं आपल्याला दोष देतात, आपलेच माणसं. ही एक फार दुःखदायक गोष्ट आहे. कमीत कमी आपल्या माणसाने तरी बोलायला ना पाहिजे हो. इतर धर्माच्या लोकांनी समजा आपल्या धर्माविषयी बोललं तरी चालेल, पण आपलेच माणसं, आपल्याच हिंदू धर्मामध्ये असणारी माणसं ही आपल्या देव धर्मावर, साधू संतावर टीका टिप्पणी करतात, ही वाईट गोष्ट आहे.
त्यांना त्याचं फळ मिळतं, मिळतं त्यांना, वेळ लागतो पण त्यांना त्याचं फळ मिळतं. पण काय करायचं, मिळून त्यावेळेस वेळ निघून गेले असते. हं? तरी कृपया मला एवढंच सांगायचंय, मधला जो वर्ग आहे, हं? तुम्हाला नाही ना देवदेव करायचं नका करू, काही अडचण नाही, नका करू, पण टीका करू नका. आपल्या धर्माविषयी कुणाला वाईट व्यक्त बोलू नका, काही बोलायची गरज नाही तुम्हाला. आपणच आपला धर्म टिकवायला पाहिजे, जपायला पाहिजे. आपणच जर असं करायला लागलो तर दुसरा जो समाज असतो ते आपल्या ह्याच्यावर आघात करू शकतो. म्हणतात ना, दोघांचे भांडणं तिसऱ्याचा लाभ. आणि हीच पद्धत आजपर्यंत चालत आलेली, म्हणूनच आपल्यामध्ये फूट पडत चालले आहेत. आपणच आपल्या धर्माचा नाश करायला निघालो. हं? आपलेच माणसं आपल्या धर्माविषयी वाईट व्यक्त बोलतात, त्याच्यामुळे बाहेरच्यांना सांगा भेटतो. अरे कसलं नकटं का असना, आपण आपलं नाक बरं असतं. लोकांच्या नाकाचं काय करायचं आपल्याला? त्यांना काय शिंबूड घ्यायचं का? असं करायचं का? शिंबूड घेता येतं का काय दुसऱ्याच्या नाकानं? हा, नकटं जरी असलं वकटं जरी असलं तरी आपलंच आहे लक्षात घ्यायचं. आणि आपलंच नाक प्यारं असतं आपल्याला. काय करायचं लोकांचा लांब लचक शेंडा असून? हं? काय करायचं आपल्या त्या नाकावर एवढ्या धारधार नाक आहे? हं? जे आहे ते आपलंच आहे आणि आपल्याच आपल्या जपायला पाहिजे, आपल्याच आपलं सौंदर्य जपायला पाहिजे. आपले देव ही महान आहेत असं आपण आपलंच स्तुती करायला पाहिजे. आणि आपणच टीका टिप्पणी केल्यानंतर कसं व्हायचं? लोकांना तर हसू झालं. आ वाईट गोष्ट आहे. एखादा देवधर्म करत असेल तर त्याला असं व्यत्यय करणं, त्याला नावं ठेवणं, हा अहो सहज म्हणतात कुणी भजन करायला लागलं तर काय वेळ करत, अरे रे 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 रे, तुझ्या ते बांगडा फिंगडा गाणे आहेत ना, डिस्को गाणे, ते चालते तुम्हाला. हम्म त्या गाण्यावर ढिशिक ढिशिक नाचायचं त्या. इथं एखाद्या देवाचं कुणी काय तर गाणं हो काय म्हणतात त्याला नावं ठेवता तुम्ही. आपलेच माणसं, इतर नाहीये, मी इतराबद्दल बोलत नाही, आपलीच माणसं आपल्याच देवधर्माच्या ह्याच्याबद्दल बोलतात. मी पाहिलं हो, पाहिलं. वाईट गोष्ट आहे ही. उलट म्हणजे उत्तेजन द्यायला पाहिजे. तुला कळत नाही ना त्यातलं अ उ मधलं, कशाला बॉम्ब मारतो? कळत असलं तर बोलावं, कळत बी नाही काही. हं? खूप वाईट गोष्ट आहे ही. देव कधी ना कधी त्याचं फळ मिळणारच, तुम्हाला देणार बी आहे. तरी मला एवढीच विनंती करायची की आपल्याला त्यातलं कळत नाही, पण आपल्या धर्माविषयी, आपल्या देवधर्माविषयी, साधू संतांविषयी अथवा काही वाईट बोलू नये, टीका टिप्पणी करू नये, एवढंच मला म्हणायचंय. आता शेवटी तुमचा प्रश्न, तुम्हाला जे आवडतं तेच करा, आम्ही कोण सांगणार एवढे?
तर असो मंडळी, याबरोबरच आपला हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधान.